विधिमंडळात रमी खेळणाऱ्या manikrao Kokate यांच्या राजीनाम्याबाबत मंगळवारपर्यंत फैसला होण्याची शक्यता आहे. सोमवारी मुख्यमंत्र्यांना भेटणार आणि मंगळवारी निर्णय घेणार असं स्पष्ट वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलंय. दरम्यान छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाटगे यांनी दुपारी अजित पवारांची भेट घेत manikrao Kokate यांच्या राजीनाम्याची मागणी केली. तर दुसरीकडे धनंजय मुंडेंची मंत्रिपदी वर्णी लागण्याचे संकेत देखील अजित पवारांनी दिलेत. कृषी खात्यातील कथित घोटाळ्यात धनंजय मुंडेंना clean chit मिळाली आहे. त्यावर पुण्यात अजित पवारांना पत्रकारांनी प्रश्न विचारला. आणखी एका प्रकरणात धनंजय मुंडेंना दिलासा मिळाला की पुन्हा संधी देऊ असं अजित पवार म्हणाले. त्यामुळे पुन्हा एकदा मुंडेंच्या मंत्रिपदावरून आता चर्चा रंगली आहे. राज्याचे कृषी मंत्री manikrao Kokate रमी खेळणं आणि शेतकऱ्यांबाबत वादग्रस्त विधानं भोवल्याची शक्यता आहे. येत्या मंगळवारी कोकाटेंचा राजीनामा होणार असल्याची माहिती ABP माझाला खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. आज संध्याकाळी ajit pawar पक्षातील नेत्यांना त्यांचा निर्णय कळवणार असल्याचं कळतंय. काल sunil tatkare आणि अजित पवारांची पुण्यात दोन तास चर्चा झाली. आणि या संदर्भात अधिक चर्चा करूयात आपले प्रतिनिधी निलेश बुधावले यांच्यासोबत. निलेश, आपण पाहतोय manikrao Kokate यांच्या राजीनाम्याची सर्व स्तरातून चर्चा होत होती, मागणी होत होती आणि आता त्यानंतर त्यांचा राजीनामा अखेर मंगळवारी मिळेल असं कळतंय. या संदर्भात अधिक काय अपडेट्स मिळत आहेत?
श्रुती, गुरुवारी मुख्यमंत्री devendra fadnavis आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांची दिल्लीमध्ये भेट झाली. अर्ध्या तास चर्चा झाली होती आणि त्या चर्चेमध्ये devendra fadnavis यांना पूर्णपणे कृषी मंत्र्यांच्या विरोधामध्ये नाराजी व्यक्त केली अशा पद्धतीची माहिती आहे. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष sunil tatkare हे पुण्याला आले. काल रात्री उशिरा sunil tatkare आणि ajit pawar यांची तब्बल दोन तास बैठक झाली आणि या बैठकीनंतर कुठेतरी अजित पवारांचं देखील हेच मत आहे अशी एक माहिती आता समोर आलेली आहे. या बैठकीच्या निमित्तानं कृषी मंत्री manikrao Kokate यांना जे सभागृहामध्ये कृत्य केलं हे तर चुकीचं होतं. त्यानंतर सरकारला ते जे भिकारी म्हणाले हे तर अतिशय निषेधार्ह आहे आणि त्यामुळे कुठेतरी आता राजीनामा घेतला गेला पाहिजे या मतावर हे सर्व वरिष्ठ नेते आलेत अशा पद्धतीची माहिती आहे. आणि त्यानुसार ajit pawar जे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते आज संध्याकाळपर्यंत आपला जो निर्णय तो आपल्या सोबतच्या नेत्यांना कळवतील आणि मंगळवारी manikrao Kokate यांचा राजीनामा होईल अशा पद्धतीची माहिती ABP माझाला विश्वसनीय सूत्रांना दिलेली आहे.
बर,
मागच्या काही दिवसांपासून manikrao Kokate यांची वादग्रस्त वक्तव्य सातत्याने येत आहेत आणि पक्षाची सातत्याने बदनामी होते. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना जर सामोरं जायचं असेल तर प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांचा आणि सर्वसामान्यांचा कृषी मंत्र्यांमुळे रोष आपल्याला घे घेता येऊ शकतो अशी एक भूमिका पक्षातील अनेक नेत्यांना व्यक्त केली होती. आणि त्यानंतरच आता ajit pawar जे आहेत ते राजीनाम्यावर कुठेतरी सहमती त्यांना दर्शवलीचं पाहायला मिळते आणि त्यानुसार मंगळवारी कृषी मंत्र्यांचा राजीनामा होईल अशी माहिती ABP माझाला विश्वसनीय सूत्रांना दिली आहे.
नक्कीच निलेश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
श्रुती.
दरम्यान या संदर्भात ajit pawar नेमकं काय म्हणाले आहेत बघूयात.
तर पण काही त्यांनी गोष्टी मला बोलून दाखवल्या. मी त्यांना म्हणलं की मी त्याच्या संदर्भातले जे काही असेल ते मंगळवारपर्यंत त्याबद्दलचं निर्णय घ्यायचा आहे, कारण मुख्यमंत्री आज देखील दिल्लीतच आहेत, कदाचित ते उद्या येतील, परंतु मी उद्या पुण्याच्याच दौऱ्यावर आहे, परवा मी अहिल्यानगरच्या दौऱ्यावर आहे. मी सोमवारी गेल्यानंतर मग याबद्दलच्या बाकीची चर्चा मला करायची, ती म्हणजे माणिकराव कोकाटेंशी पण करायची, इतरांशी पण काहींशी करायची, ती करून त्याबद्दलचे निर्णय मी मंगळवार त्या संदर्भामध्ये अजून एका गोष्टीच्या संदर्भात माहिती आम्ही घेतोय. त्याचे पूर्णपणे मला वाटतं न्यायालयीन चौकशी चालू आहे. ती चौकशी झाल्यानंतर त्याबद्दलचे सगळं वस्तुस्थिती पुढे येईल आणि वस्तुस्थिती पुढे आली आणि हे अशाच पद्धतीनं त्याच्यामध्ये त्यांचा दुरान्वयी संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ.
तर माणिकराव कोकाटेंवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या जयंत पाटलांनी काय म्हटलंय बघूयात.
खांदेपालट म्हणजे आहे त्या मंत्र्यांना काढायचं नाही आणि राजीनामा म्हणजे मंत्र्यांना काढायचं. आता तेच आम्ही वाट बघतोय, मुख्यमंत्री चॉईस काय करतात. खांदेपालट करणे म्हणजे आहेत त्यांना आहे ते मान्य आहे, ते बोलले त्या वक्तव्याला मान्यता मुख्यमंत्र्यांची, असा त्याचा अर्थ होईल खांदेपालट करणं. आणि खांदेपालट केलं तरी स्वभाव बदलत नाही ना.
आणि पुढचे.